श्री दासगणू महाराज विरचित Pandurang Stotra. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री पांडुरंगाय नमः. ओम नमो जी उदारा, ओम नमो जी मयुरेश्वरा, महामंगला अगमलहरा, सर्वांग सुंदरा गणपती, अंगी सिंदुराचे भूषण, भाली शोभे मृगलांछन, दोंदिल तनु गजवदन, दुर्वांकुर मस्तकी, तू रिद्धी सिद्धीचा नायक, मंगलदाता विनायक, तू अपर्णेचा बालक, मंगल माझे करावे. हे सर्वांग सुंदरे सरस्वती, तू श्वेतवसना आद्य ज्योती, मम जिवाग्री करुण वसती, स्तोत्र वदवी अमोघ, तुझ्या कृपेचे महिमान आगळे आहे सर्वाहुन, मुकाही वदे वेदांत गहन, पंगु लंघी पर्वता, ऐशी तुझी गाजते कीर्ती, प्रचिती द्यावी मजप्रती. हे कविजनांचे ध्येयमूर्ती, अंत माझा पाहू नको. आता वंदन सद्गुरु राया, श्री रामदासा महासदया, लेकरावरी करुण दया, कोड कौतुक पूर्वाहे. आता वंदू सिद्ध महंता, जे क्षमा शांतीचे कोश सत्य, जे कबीर अवतार साक्षात साई बाबा शिर्डीचे, ज्यांचे घेता दर्शन पाप ताप पळे दैन्य, ते नरदेहधारी भगवान पावत मशी सर्वदा. आता वंदू सज्जना, तैसेच श्री गुरु वामना, माता पितरा विद्वज्जना, तैसेच अवघ्या भाविकासी. हे चंद्रभागा तटी विहारा, हे सच्चिदानंदा सर्वेश्वरा, हे चराचर व्यापक उदारा, सर्वांद्या विश्वपती. हे केशवा केशिमर्दना, हे माधवा मधुसूदना, हे भक्त मानसरंजना, पांडुरंगा रुक्मिणीपती. तू मत्स्य कत्स्य वरहा वरा वराह नरहरी, वामन परशुराम रावणारी, कृष्ण बौद्ध कलंकी या परी, नाना रूपे धरलीस. जैसे जैसे भेटती भक्त, तैसा तू नटसी अनंत, वेदाहीन लागला अंत, तुझा बापा नारायणा. मत्स्य होनी शंकासुरा, त्वा मर्दिले रमावरा, दंतावरी धरली धरा, वराह अवतारी पांडुरंगे. निज भक्त रक्षणासाठी स्तंभी प्रगटला जगजेटी, हिरण्यकशपू उठी वदिला उदर उदारुण, वामन होन बळीसी त्वा घातिले पाताळाशी, अभिमान होता क्षत्रियासी, निवटीला भार्गवरूपे तो. दशग्रीव लंकानाथ, कुंभकर्णादि इंद्रजित, दशरथाचा होऊन सुत, सुवेळा चली मर्दियला. कंस शिशुपाल वक्रदंता, त्वा वर्धिले कृष्णनाथा, बौद्ध होनिया आता बसलास येते भीमातटी. करावया पतितोद्वार, हातपदी अवतार साचार, पुंडलिके विटेवर केले उभे तुझ लागी. जगदारंभापासून भक्त तुझे गाती गुण, तू भक्तवत्सल परिपूर्ण, ब्रीद गातसे पांडुरंगा. प्रल्हाद कयाधू सुता, पर्वतावरुनी लोटिता, त्या ठाई संरक्षिता, तूच झालासे दीनबंधो. सुधन्व भक्त निर्वाण, तप्त तैली टाकिता जाण, केलेस त्याचे संरक्षण, महिमा वाणू कोठवरी. शबरी भक्तीन प्रेमळ, तिने उष्टी बद्री फळ, अर्पण केली सोज्वळ भावचित्ती धरोनी. त्या बदरी फळाप्रती त्वा सेविले रमापती. रामायणी त्वदीय कीर्ती ही गायिली वाल्मिकी. जटायू नळनीळ अंगदा त्वा त्वारिले गोविंदा. महाबळीस आनंद कंदा केलेस किरे चिरायू. निज नाम महिमा अद्भुत दाविला तू जगदात. शिळा राम नामांकित तरत्या झाल्या सागरी. लंका घेतली वानरा हाती ऐसा तू प्रताप ज्योती. हे पांडुरंगा रुक्मिणीपती माझी उपेक्षा करू नको. नंदगृही नंदनंदना अगम्य लीला नारायणा. केल्यास गोकुळ वृंदावना गोप गोपी उद्धराया. श्री यशोदानंदराणी करिता संकष्टी प्रत्तसानी. तूच गणनाथ होनी मोदक अवघे भक्षिले. जननीचा मोह हरावया मुख पसरून देवराया. विश्वरूप दाविले ते ठाया यशोदेसी विठ्ठले. कालिया मर्दिला यमुना तिरी करनखाग्री धरिला गिरी. पेंद्याची बुरशी भाकरी परमादरे सेविलीस. धेनु वत्स गोपगण हरण करिता चतुरानन. दुसरे तैसेच निर्माण केलेस आपुल्या मायेने. हमामा घालुनी हुंबरी रंजविल्या व्रजसुंदरी. कुंजवना भीतरी षण्मासाची करुण निशा. भीमार्जुन युधिष्ठिर जे पंडुराजाचे कुमर त्याचे साह्य निरंतर केले सखी कमलनाभा. द्रौपदी पांडवाची कांता भीष्म शिबिरा प्रती जाता. पादरक्षा घेऊन अनंता गडी तियेचा झालास. सांडून पंचपक्वान विदुराचे सेविले कदान्न. तू भक्तवत्सल दयाघन श्री मुरारी पुरुषोत्तमा. ध्रुव स्थापिला आढळपता. तू पराम उदार गोविंदा भक्ताच्या वारीसी आपदा. दर्शन भावे श्रीहरी. अजामिळ पापराशी त्वा उद्धरिला ऋषिकेशी. सुवर्णपुरी सुदाम्यासी दिधली सखी नारायणा. अपरोक्ष ज्ञान भंडार उद्धवा दिदले साचार. मूळ येता क्रूर मथुरेस गेला अधोक्षजा. नाना मते नाना पंथ जरी जगती अस्तित्वात परी अवघ्याचे सार सत्य एक तूच अससी की. निज भक्ताच्या संरक्षणा नाना रूपे कमलवदना धारण करुणी मनकामना पूर्ण केल्यास तयाच्या. ज्यांना संमत शैव ज्यांना संमत शैवमत ते तुझ म्हणती उमानाथ. वैष्णव वदती लक्ष्मीकांत इवन इलाही बोलती. चष्मे जरी भिन्न भिन्न परी प्रकाशी फरक न जाण. तैसा तू रुक्मिणी रमण वंद सेव्य सकलासी. क्षेत्रे अपार भूमीवरी परी अवघ्या ठिकाणी तू श्रीहरी. विश्वनाथ होन काशीपुरी पूजा घेसी भक्तांच्या. तू ओंकार केदार तू सोमनाथ सर्वेश्वर. त्र्यंबकराज कर्पूर गौर घृष्णेश्वर तूच पै. महंकाल कालातीत तू मल्लिकार्जुन नागनाथ. वैद्यनाथ गिरिजाकांत गोकर्ण रामेश्वर तूच पै. अमृतवाहिनीचे तिरी तू मोहिनी राजनिर्धारी. ज्ञानेश्वराची ज्ञानेश्वरी निज कृपे पूर्ण केलीस.
अयोध्या गोकुळ वृंदावनी तूच अससी चक्रपाणी. आलास देवा द्वारकेहुनी डाकुरी भक्ता कारणे. भिलवडी करवीर औदुंबर माहुरवाडी गाणगापूर येथे अत्रीचा होनी कुमर निज भक्तांना भेटसी. मैलार माळेगाव जेजुरी माया कांची व्यंकटगिरी ऐशा क्षेत्री तू हरी वससी अनंत रूपाने. ब्रह्मस्तंभापर्यंत तू एक रुक्मिणीकांत तूच सगुण गुणातीत माय बापा विठ्ठला. घटघटाच्या ठिकाणी तुझे अस्तित्व चक्रपाणी तूच अनंत होनी जग आणिले आकारा. जडमुड जीवाकारण तो देवा झालास सगुण. अनंत लीला दावून निज भक्तासी लाविली. हे ते हे रुपडे मनोहर गळा घवघवीत तुळशीहार सर्वांगे श्याम सुंदर कटिकर धरियले. पाया तळी शोभते वीट वरी आपण उभा नीट बहु आतुरतेने पाहे वाट आपल्या भक्तवराची. कासे पीत पीतांबर मस्तकी शोभे मुकुट थोर दृष्टी गोजिरी नासाग्र भाली कस्तुरी विराजते. पुष्पहार नाना जाती अपार देवा तुझ्या रुळती. सन्मुख उभा मारुती कर संपुटे जोडून. पुंडलिके उपकार केला म्हणून तुझा लाभ झाला त्या पंढरी क्षेत्रा भला पांडुरंगे विठाबाई. जय देवाची यासाठी वृंदावनी तू जगजेठी प्रगटून उठा उठी तदीय कांता जीवविली. कबीराचा विननशेला त्वा बाजारी ओपिला दर्शन तुलसीदासाला दिदलेस रामरूपाने.
चे दळण दळिले नामदेव ग्रह शाकारिले पंत दामाजी स्तव भले धरले रूप महाराचे. निवृत्ती ज्ञानेश सोपान तुझे भक्त निर्माण तूच एक पतित पावन जगत्रयी विठ्ठला. मीराबाईस देत विष तू ते तू सेविलेस श्रीनिवास साह्य केलेस विशेष भक्त चोख्याचे नारायणा. जुनागडीचा नरसी मेहता नागर ब्राह्मण तत्वता त्याचे मुली साहेर नेता तूच झालासी पांडुरंगा. पिपाजी नानक सुरदास तुझ आवडती विशेष सजीव केले कमालास आपुल्या कृपादृष्टीने. तेर ढोकीचा कुंभार भक्त गोरोबा महाथोर त्या कीर्तनी फुटती कर थोटेपण हरपले. न कळता मांजराची पिले आव्यात जळाली साची तै राका कुंभाराची बाणी राखिली दिनबंध. बैसोनिया माळ्यावरी पाखरे राखिले श्रीहरी अरणग्रामा भीतरी भक्त सावता कारणे. गरुडावर बैसून लहोळी केलेस प्रयाण ज्ञान कथून समाधान केलेस कुर्मदासाचे. तुकोबाचे अभंगासी रक्षियले इंद्रायणीशी साधू शेख महमदाशी श्रीपुरी तू भेटलास. कान्हो पात्रा भजन करिता त्वा उद्धरिले अनंता वा धामणगावीचे बोधल्या करता अनंत लीला केल्यास. भक्त संतोबा पवार यात्रेस येता साचार चंद्रभागे सालापूर तै तू मगर झालाशी. ऐशा अनंत भक्ता प्रती त्वा तारिले श्रीपती तुझ वाणिता निश्चिती वेदचारी भागले. पार तुझ्या स्वरूपाचा कोणाही न लागला साचा मग तेथे दास गणूचा पाडकाया दोक्षजा.
हे कमलनाभा कमलवदना कमलाकांता मनमोहना कालिया कालमर्दना कारुण्य सिंधो केशवा गोपीप्रिया गोपरंजना गोकुलवासी दयाघना गोवर्धन द्वारना गोरक्षका गोविंदा. हे शेषशयना श्रीधरा सर्वसाक्षी सर्वेश्वरा सर्वांद्या श्यामसुंदरा क्षीराब्धिवासा जगत्पते. हे पंढरीशा पांडुरंगा पापमोचना प्रतापतुंगा पांडवप्रिया श्रीरंगा पाठ माझे राखणे. जगद्वंद जगदाधार तू जगच्चालक जानकीवर अदा अजातशत्रुप्रिय कर हे अधोक्षजा तुच की. हे पांडुरंगे विठाबाई अंत माझा मुळी न पाही निजचरणी ठाव देई ह्या अनाथ गणू कारणे. जननी जनक त्राता पाता तूच एक पंढरीनाथा ओंकार रूपानंता पाय दावी मजलागी. तुझे कराया पूजन साहित्य आणू कोठून तुझ्या व्याप्ती वाचून वस्तू नुरली नारायणा. आता हे घननीळ प्रेमाश्रू माझे हेची जल तेने तव पदे सोजवळ प्राक्षालेन पांडुरंगा. चंदन माझी येथ भक्ती ती तुझ लावितो रमापती मन्मथ रूप सुमनाप्रती मान्य करी रे गोविंदा. मायेचा दावितो धूप मोहरूपी जान दीप क्रोध कर्पूर साक्षेप जाळून तुझ ओवाळितो. त्वन्नाम हे पक्वान त्याचा दावितो नैवेद्य जाण ते सेवोनी तुष्टमान भावे तो आ पांडुरंगा. प्रार्थनापूर्वक नमस्कार तुझ मी करतो वरचेवर करी करुणेचा पाखर देवादिदेवा मजवरी. माझी इच्छा पुरविणे अशक्य नाही तुझ कारणे दारी मी घेतले धरणे आता परते लोटू नको. पाप ताप आणि दैन्य माझे करा अवघे हरण चिंतातुर माझे मन न राहो देवा कदापि. सदा असावी आनंदवृत्ती भजनी तुझ्या राहो प्रीती क्लेश नुपजो कदाचित्ती कवनाचाही पांडुरंगे. नरदेहास येऊनिया जाऊन तुझा दास वाया धाव न्या धाव पंढरी राया निष्ठुर कदा होऊ नको. जे जे माझे भाषण ते ते देवा तुझे भजन तैसे हिंडणे फिरणे जाण प्रदक्षिणा माय बापा. मी हीन दीन अज्ञानी परिसंग्रहा ठेवी चक्रपाणी तुझ्या पदरी पा बांधलो जाणी आता न बरे वाईट म्हणे. माझे काही अशुभ होता तुझे नाव जाईल समर्था. पांडुरंगा रुक्मिणीकांता याचा विचार करावा. लेकराची अवघी आळ माता पुरविते तत्काळ तैसा तू हे घननीळ कोड माझे पुरविता हो. सज्जनांचा उद्धार केल्यान नवल साचार मज सारिका पापागर उद्धरिल्या होय कीर्ती. तो धरिले नामाभिधान आपुणासी पतित पा पतित पावन याचे करून या स्मरण उद्धार करा लवलाही. देवा तुझे करिता स्तवन नारद तुंबरे धरिले मौन शेषही भागला जाण सहस्त्रमुखे असोनी. ऐसा तो अनिर्वाच्य अचिंत्य सर्व साक्षी रुक्मिणीकांत सर्वांद्या सर्वातीत ओम नमो जी विठ्ठला.
हे सर्वेश्वरा गुणधामा, हे महामंगला पूर्णकामा, संतजनाच्या विश्रामा, पांडुरंगे माझे आई, या स्तोत्रास देई वर, की जे पठन करील निरंतर, त्याचे करावे त्रिताप दूर, सगुण भेटी देऊनिया. स्तोत्र भावे वाचिता नित्य, बद्धही होतील मुक्त, धनहीन ते श्रीमंत होतील विठ्ठल कृपेने. निपुत्रिकासी संतान होईल याचे केल्या पठन, भावे करिता संरक्षण, भूत बाधा निमेल पय, आरोग्य होईल रोगियासी. हे पांडुरंग स्तोत्र जपल्यासी, अल्पायु जीवासी शतायुत्व होईल. हे स्तोत्र केवळ पंढरी, वर्ण्य विषय हा श्रीहरी, उभा अक्षर विटेवरी, पद्यरचना ही चंद्रभागा, पारायण हीच वारी, करा अत्यादरे निर्धारी, भक्ती पताका स्कंदावरी, घेऊन या भाविक हो. निश्चय हा पुंडलिक, भेटविल वैकुंठ नायक, या अवघ्याचे आहे भाक समर्थ साई बाबाची. साधारण नाम संवत्सरी, शके अठराशे बत्तीसांतरी, श्रावणमासी सोमवारी, वद्य पक्षाचे दशमीस पूर्ण झाले हे स्तोत्र महाक्षेत्र पंढरीत. दामू नामे मदीय छात्र, लेखक यासी जाहला. स्वस्ति श्री पांडुरंग स्तोत्र भावे वाचुत भाविक भक्त, यांचे अवघे पुरोत हेत, हेची इच्छी दासगणू. श्री रुक्मिणी पांडुरंगार्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल सीताकांत स्मरण जय जय राम. नमः पार्वती पतये. हर हर महादेव. भारत माता की जय.